जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव शंभर रुपयाने वाढलेले आहेत. म्हणजे दोन तीन दिवस टोमॅटोचे बाजारभाव कमी होते, साडेचारशे पाचशे रुपयापर्यंतचे बाजारभाव होते, परंतु तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. गावठी टोमॅटोला बाजारभाव सहाशे, सव्वा सहाशे, एखाद दोन वकल साडेसहाशेपर्यंत देखील गेली. आणि जी मीडियम टोमॅटो आहे, म्हणजे सर्वसाधारण टोमॅटो आहे, त्याला बाजारभाव साडेतीनशे ते पाचशे रुपयापर्यंतचा मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. सध्या थंडी पुन्हा वाढली, त्याच्यामुळे बाजारभावामध्ये वाढ झालेली पाहायला मिळत आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
हो, चारशे ते सहाशे.
चारशे ते सहाशे. साऊ
सहा सहाशे पर्यंत.
सहाशे पर्यंत. एकशे आठ
एकशे आठ पाचशे, पाचशे साडेपाचशे, विरांग साडेपाचशे पर्यंत.
विरांग मेघदूत.
मेघदूत तर काय एवढं नव्हतं आज, जरा एखादा असता असतं.
तो बाजार कशामुळे डाऊन झाले?
डाऊन नाही, उलटे आता दोन आज बरे झाले ना. भात याच्यात आवक वाढली होती, थंडी कमी झाली होती, तेव्हा डाऊन झाले होते, पण आता चांगले.
आज जास्ती बाजार किती आहे?
सहाशे साडेसहाशे मॉलचे माल.
सहाशे साडेसहाशे. भाऊ नमस्कार. आज तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
टमाटो होते चारशे पासून सहाशे रुपये.
चारशे ते सहाशे.
हो,
गावठी टोमॅटो
गावठी टोमॅटो घेतले सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हो,
आणि संकरित
संकरित चारशे, साडेचारशे, पाचशे.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
आता थोडं आता थोडी तेजी झाली, शंभर एक रुपये वाढले आज.
आपण एक दिवस शंभर वाढतात, दुसऱ्या दिवशी परत डाऊन होतात.
नाही, आता पुढे डिमांडवर असतंय. आजकाल पुढे जरा थोडी डिमांड होती बाहेर.
शेतकरी असं म्हणतात बाबा व्यापारी साखळी करून बाजार पाडतात.
नाही, साखळीचं काय नाही, व्यापारी साखळी करूच शकत नाही, कारण की ज्या व्यापाऱ्याला दुसऱ्या व्यापाऱ्याला पैसे भेटले तो तर माल घेणारच ना, साखळीचा विषयच येत नाही.
शेतकऱ्यांचा दुवा घ्या अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. शेतकरी भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
आम्ही वाघापूरवरून आलो,
वाघापूर, तालुका,
तालुका अकोले, अहिल्यानगर.
जिल्हा
पुढे दादा, पुढे थोडा.
अहिल्यानगर. काय भाव विक्री होते?
आज दिले साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये. कुठली व्हरायटी आहे?
अं, योगी पस्तीस.
योगी पस्तीस. किती लागवड आहे?
एक एकर आठ हजार काढी.
आठ हजार काडी. बरोबर. एकरी खर्च किती येतो?
विक्री करतो ना आम्हाला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. यंदाचा सीझन कसा गेला?
चांगलं गेलं जनते.
जेमतेम गेला.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे थोडेसे शंभर रुपयांनी बाजारभाव वाढलेले आहेत. साधारण चारशे ते सहाशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. एखादा वक्कल साडेसहाशे पर्यंत देखील गेलेला आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या मालाची काळजी घ्या, चार पैसे अधिकचे करून घ्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतो म्हणून दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत असतात. शेतकरी बांधवांनो, तुम्ही माल निवडून आणा आणि चांगल्या मालाला बाजारभाव देखील चांगला मिळायला हवा. व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्याची मुलं आहे, शेतकऱ्याचं लुटमार होणार नाही, नुकसान होणार नाही, अशा प्रकारची काळजी घ्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं देखील कामकाज चांगलं राहिल्यामुळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा टोमॅटो विक्रीला आणण्यासाठी कल अधिकचा असतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला जी गावठी टोमॅटो साऊ त्याला बाजारभाव सहाशे ते साडेसहाशे पर्यंत मिळाला आणि जी संकरित व्हरायटी आहे त्याला बाजारभाव साधारणपणे एक चारशे ते पाचशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली प्रतवारी करून आणा का जेणेकरून बाजारभाव देखील तुम्हाला चांगला मिळू शकतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मा-, मार्केटमध्ये दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारणपणे एक चार ते पाच हजार क्रेटची झालेली आहे आणि बाजारभाव देखील गावठी टोमॅटोला साधारणपणे पाचशे साडेपाचशे साडेसहाशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला आहे आणि जी संकरित व्हरायटी आहे त्याला साडेतीनशे ते चारशे पाचशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला आहे. सरासरी जे चांगल्या प्रतीचे टोमॅटो आहे त्याला बाजारभाव मिळाला आहे साडेसहाशे पर्यंत. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली निवड करा, चांगली प्रतवारी घेऊन या, बाजारभाव देखील वाढते राहतील. दोन दिवस थंडी कमी झाली होती त्याच्यामुळे आवक वाढली होती आणि बाजारभाव पडले होते. आज थंडी कालपासून वाढलेली आहे त्यामुळे थोडेसे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. व्यापारी बांधवांनो, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची काळजी घ्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, अशीच तुमच्याकडनं अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.